नमस्कार पुणेकर, मी Sudarshan Jagadale, Aam Aadmi पार्टीचा पुणे शहर अध्यक्ष आणि माझ्याबरोबर आम आदमी पार्टी आमचे पुणे शहराचे सचिव आहेत शंकर थोरात सर, ते इथंच पाटील वस्तीमध्ये राहतात. आपण आज या ठिकाणी संगमवाडी जे म्हणतोय, दोन नद्याचा संगम आहे, मुळा आणि मुठा नदीचा, या संगमावर आपण उभा आहेत आज. आणि भारतीय जनता पार्टीनं खूप गाजावाजा करून जो गुजरातच्या साबरमतीवर जो प्रोजेक्ट बनवला होता, नदीकाठ प्रकल्प सुधार जो प्रोजेक्ट आहे त्यांचा, तसाच प्रोजेक्ट आपल्या मुळा मुठाच्या नदीच्या संगमाच्या नंतर त्यांनी बांधण्याचा घाट घातलेला आहे. तुम्ही बघत असाल की जवळपास 30%च्या आसपास या साईडनं आणि 30%च्या आसपास त्या साईडनं नदीपात्र आहे हे अरुंद झालेलं आहे. आणि ह्याचा इतका मोठा धोका पहिल्याच पावसामध्ये असं दिसतोय की पाटील इस्टेटमध्ये जवळपास 90% लोकांना या पाण्याचा त्रास झालेला आहे आणि पाणी त्यांच्या घरात घुसलेलं आहे. आणि असं सांगण्यात येतं की पाटबंधारे विभागानं फक्त 35,000 क्युसेस पाणी सोडलेलं आहे. आणि महानगरपालिका म्हणते की एवढ्या पाण्यात आमचं काय म्हणता येईल की ते इतकं पाणी फुगत नसतंय, पण त्यांना एक दिसत नाही की हे पाणी फुगलंय कशामुळं, तर जे नदीपात्र अरुंद झालेलं आहे, पाणी एकावर एक आदळायला लागले अशा ठिकाणी आणि त्याच्यामुळे पाण्याचे फुगारे मागं चाललेले आहेत. त्याच्यामुळंच महानगरपालिकेच्या समोर असेल, भिडे पूल असेल, गाडगीळ ब्रिज असेल, याच्यानंतर जी पेठेतला एरिया आहे तिकडे पाणी गेलेलं आहे आणि या भागातही पाटील वस्तीमध्ये, पाटील इस्टेटमध्ये पाणी गेलेलं आहे. तर एक खूप मोठा प्रोजेक्ट आहे, फक्त टक्केवारीसाठी राबवलेला हा प्रोजेक्ट आहे. आम आदमी पार्टीच्या सुरुवातीपासून अशा प्रोजेक्टला विरोधच होता, कारण जे नॅचरल पद्धतीनं वाहणाऱ्या नद्या आहेत त्याला हात लावायची गरजच नाही खरं तर. आणि ह्यांनी हे तो पराक्रम केलेला आहे आणि नक्कीच पुणेकरांच्या खूप मोठं नुकसान करून जाणार आहे हा प्रोजेक्ट. आम आदमी पार्टीचं अजूनही म्हणणं आहे की अजूनही शहाणे व्हा तुम्ही, जे काही पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी बघत असाल की त्याच्या खाली पायऱ्या बनवल्यात त्यांनी तिथं आणि त्या सगळ्या पायऱ्या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत. आता वरून पाणी बंद केलेलं आहे आज, त्याच्यानंतरची ही कंडिशन आहे. पाणी सोडल्यानंतर अजून पाणी जाईल आहे आणि पुण्याची खूप मोठ्या प्रमाणात नासाडी होणार आहे. नागरिकांना याच्यामध्ये खूप मोठा त्रास होणार आहे, त्यांचे आर्थिक नुकसान होणार आहे, कुटुंब उद्ध्वस्त होण्याची शक्यता दाट आहे या प्रकल्पामध्ये. आणि याला जबाबदार कोण, म्हणजे ज्याला काहीही नॉलेज नाही. आणि मी तर नेहमी म्हणतो की बापाकडे बघून मुलगी जसं करत असतो आपण, लग्न जसं करतोय की धनाढ्य बाप आहे किंवा गर्भश्रीमंत आहे म्हणून मुलगी करायची, तसं पुणेकरांनी काय केलंय, मोदीचे मोठे मोठे आश्वासनं बघून इथले नगरसेवक निवडून दिलेले आहेत. म्हणजे त्यांना काडीची इथली नॉलेज नाही, स्वतः इंजिनियर असल्यासारखं डिझाईन करतात, करून घेतात, प्रशासनाचं ऐकत नाहीत, सल्लागारांचं ऐकत नाहीत. इथे एवढ्या मोठ्या सामाजिक संस्था आहेत आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोक आहेत, अनुभव लोक आहेत, त्यांचा विरोध असताना सुद्धा हा प्रोजेक्ट रेटलेला आहे आणि हा खूप मोठा नुकसान करून जाणार आहे असा आम आदमी पार्टीचा आक्षेप आहे. हा प्रोजेक्ट नक्कीच हा स्क्रॅप केला पाहिजे प्रोजेक्ट, आणि जे काही यांनी बनवलंय हे काढून घेतलं पाहिजे आणि नॅचरल पद्धतीने जी नदी होती तशी नदी पुनर्प्रस्थापित केली पाहिजे, ही आम आदमी पार्टीची मागणी राहील. धन्यवाद.